मंचावर उपस्थित असलेले या पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दारासिंग निकाळजे साहेब, या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत या गावच्या सरपंच सुरेखा बुधावले, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेल्या मिरढे गावच्या सरपंच सौ रुपाली मदने, मंचावर उपस्थित असलेले या ठिकाणी सर्वच आजी माजी सरपंच, शाळा व्यवस्थापन, सर्व जावली केंद्रांतर्गत असलेल्या सर्व शाळांचे या अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व सदस्य, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर सर्व शाळांचे पदवीधर शिक्षक, उपशिक्षक आणि विद्यार्थी मित्र हो, विशेषतः या ठिकाणी अनेक पालक उपस्थित आहेत. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी लक्ष द्या, ज्याप्रमाणे केंद्र प्रमुख मगर मॅडम यांचं या ठिकाणी नाव राहून गेलेलं आहे, इकडे लक्ष द्या. मगर मॅडम यांनी सांगितलं होतं हाय हॅलो, मी हाय म्हणतो, तुम्ही हॅलो म्हणायचंय. हाय हाय. निकाळजे साहेब, जावली केंद्र खर तर संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये दरवर्षी गाजत असतं. यामध्ये मैदानी स्पर्धा असतील, त्याचबरोबर शैक्षणिक उपक्रम असतील, या सर्व दहा शाळांमधील सर्व शिक्षक उपक्रमशील आहेत. आपण या ठिकाणी खरं तर या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर इथल्या सर्व उपस्थित पालकांना असं वाटत असेल हा कार्यक्रम कधी संपतो, सत्काराचा कार्यक्रम कधी संपतो, मुख्य कार्यक्रम आपण जो बाल आनंद मेळावा, या बालकांना आनंद लुटायचा आहे आणि तो कधी सुरू होतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. विद्यार्थी मित्र हो, पालक हो, ग्रामस्थ हो, खरं तर मलाही खूप वेळ या ठिकाणी नाहीये. निकाळजे साहेबांना या ठिकाणी मुरुम येथील मल्हार होळकर जयंतीच्या नियोजनासाठी जायचंय. मलाही या ठिकाणी एक मर्डर झाला, त्या ठिकाणी मला वार्तांकन करण्यासाठी जायचंय. खरं तर या ठिकाणी अधिकचा वेळ मी घेणार नाही, परंतु निश्चित मी या ठिकाणी दोन गोष्टी या ठिकाणी प्रामुख्याने सांगणार आहे. पाच मिनिटं या ठिकाणी आम्ही दोघं मिळून पाच मिनिटं बोलणार आहे, जास्त वेळ बोलणार नाही, परंतु सर्वांना या ठिकाणी सांगावंसं वाटतंय, सीबीएसई पॅटर्न या ठिकाणी देश पातळीवरचा आता राज्य पातळीवरती राबवण्याचं धोरण शासनाचं चालू असताना आणि इंग्रजी माध्यमांचं या ठिकाणी मोठं आव्हान समोर असताना प्राथमिक शिक्षकांना आगामी काळामध्ये एक मोठं आव्हान या ठिकाणी आता निर्माण होऊ पाहत असताना आपण या ठिकाणी पालकांची काय भूमिका असणार हे आपण लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आजही प्राथमिक शाळेतील पालकांना आपल्या विद्यार्थ्याची काय गुणवत्ता आहे, आपल्या विद्यार्थ्यांना काय शिकवलं जातंय, आपल्या विद्यार्थी शाळेमध्ये काय शिकतोय याकडे काहीही घेणं देणं नसतं. कारण दोन बलकवडीचं पाणी या भागात आलेलं आहे आणि इथल्या शेतकरी वर्ग आहे, या शेतकरी वर्गाला आपल्या विद्यार्थ्याकडे लक्ष द्यायला निकाळजे साहेब वेळ नसतो. मात्र या सर्व शाळांमधील जे शिक्षक आहेत अतिशय उपक्रम शिक्षक आहेत, यामध्ये जावली शाळा असेल, एकवाडी शाळा असेल, त्याचबरोबर कर्णेवाडी शाळा असेल, जुनामळा शाळा असेल, आंध्रूड शाळा असेल, मिरडे गावठण शाळा असेल, यादव वस्ती असेल, कचरेवाड असेल, शिंदेवाड असेल किंवा नायकुमवाडी असेल, या सर्व शाळेतील सर्व शिक्षक हे उपक्रमशील शिक्षक आहेत. अतिशय परिश्रम घेऊन आपले विद्यार्थी या ठिकाणी घडवण्याचं काम करत असतात. निश्चितपणानं जावली केंद्र संपूर्ण तालुक्यामध्ये नेहमीच आघाडीवर असतं. त्यामध्ये प्रामुख्यानं मिरडेचा उल्लेख करणं उचित ठरेल. गेली चार पाच वर्षापासून आपण पाहतोय मिरढे हे अधिकाऱ्यांचं गाव होते. त्याला कारण आहे की मिरडेच्या शाळा आणि इथली गुणवत्ता. आता याच शाळेचा आदर्श घेऊन इतर सर्व शाळांनी आपली वाटचाल करणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी अधिकचा वेळ घेणार नाही, कारण आता ऐकण्याची मानसिकता बऱ्याच लोकांची या ठिकाणी नाहीये. हे सर्व या ठिकाणी आम्हाला समजतंय. विशेषतः या ठिकाणी मी धन्यवाद देतो आजच्या या बालानंद मेळाव्याला ज्यांनी अन्नदानाचं पवित्र कार्य केले असे आमच्या गावातील बोलचंद बरकडे असतील, सुरेश बाबर असतील, त्याचबरोबर शामराव निंबाळकर असतील, सय्यद शेख असतील, विठ्ठल पटर असतील, या सर्व शिक्षकांना धन्यवाद देतो, कारण सगळ्यात महत्वाचा घटक तो आहे आणि त्यांनी या ठिकाणी योगदान दिलं आहे. पुन्हा एकदा खरं तर मला अतिशय व्यस्त कार्यक्रम असताना कालच बाबर सरांनी मला निमंत्रण दिलं, त्याचबरोबर वाघमोडे सरांनी मला सांगितलं, निंबाळकर सरांनी या कार्यक्रमाला सांगितलं. खरं तर या उपक्रम अतिशय स्तुत्य असतो, कारण इथल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव द्यायचा असतो. गेल्या वर्षी मी पाहिलं मुलांनी सरांनी अतिशय शेतकऱ्याचं उत्कृष्ट सादरीकरण केलं होतं. खरं तर डोळ्यात पाणी आणलं होतं. सर्व विद्यार्थी असतील, पालक असतील, त्याचबरोबर इथं सर्व उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आणलं होतं. या बालानंद मेळाव्याला मी मनपूर्वक आमच्या कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा देतो, कारण आमच्या कुटुंबातील सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी संपूर्ण होतोय. मला बोलवलं, मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद गोपने सर. यानंतर शाळा व्यवस्थापन समिती जावलीच्या सदस्य.